शहरातील झामी चौकातील श्री रामदेवजी बाबा मित्र मंडळातर्फे श्री गोगाजी नवमी उत्सव जोमात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शहरातून छडी मिरवणूक काढण्यात आली. मंत्री अनिलदादा पाटील यांच्या हस्ते श्री गोगाजी महाराजांची आरती करण्यात आली. यावेळी मंत्री अनिल पाटील ढोल ताशांच्या तालावर थिरकले आणि काही वेळ त्यांनी ढोल देखील वाजवला आणि मंत्री पाटील यांनी समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी विकी जाधव, विशाल जाधव, बुद्धा भैया जाधव यासह मोहन सातपुते, माजी नगरसेवक विक्रांत पाटील, ॲडव्होकेट विहार पाटील आणि प्रशांत निकम उपस्थित होते.
त्यांच्या हस्तेच आपण करून टाकला असं समजून घेऊया. जामिक चौक से इधर ये जो रास्ता जाने वाला है, ये भी अपन आगे शायद पंद्रह बीस दिन में उसका भी मंजूरी हो जाएंगे और उसका भी भूमि
गुजरात राज्यात अतिवृष्टी झाल्याने पश्चिम रेल्वे मार्गावरील रेल्वे गाड्या अडकून पडल्या आहेत, तर काही रेल्वे गाड्या रेल्वे स्थानकावरच थांबवून ठेवल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. अमळनेर रेल्वे स्थानकावर बडोनी एक्सप्रेस अशीच थांबल्याने भुकेने व्याकुळ झालेल्या प्रवाशांच्या मदतीला अमळनेर लायन्स क्लब आणि रोटरी क्लब सदस्य धावून गेले. स्टेशन मास्तर रवी पांडे यांनी मदतीचे आवाहन करताच लायन्स क्लब, रोटरी क्लब सदस्यांनी प्रवाशांना चिवडा, पोहे आणि पाण्याच्या बाटल्या वाटप केल्या. क्षुधाशांती झाल्याने प्रवाशांसह स्टेशन मास्तर यांनी रोटरी व लायन्स क्लबच्या सदस्यांचे आभार मानले.
मैं अमलनेर स्टेशन का एस एस स्टेशन अधीक्षक हूँ. ये गाड़ी one nine four eight four Barauni Ahmedabad express अपने स्टेशन पर खड़ी रखा गया है, क्योंकि आगे गुजरात साइड में पूरा वाटर लॉगिंग होने के कारण गाड़ी आगे नहीं जा पाई, इसलिए गाड़ी बहुत देर तक खड़ी रखा गया, जिसके लिए अमलनेर की संस्था है लायंस क्लब्स, रोटरी क्लब्स और दूसरे भी संस्था ने उन्हें खाने पीने का व्यवस्था किए किए गए पैसेंजरों के लिए, जिसके हम भारतीय भारतीय रेलवे की तरफ से आपको आभारी प्रकट करता हूँ.
On duty G R P R P F S S office के सामने आइए. On duty on duty G R P R P F S S office के सामने आइए. On duty R P G R P S S office के सामने आइए.
यात्रीगण कृपया ध्यान दीजिए. भुसावल से चल के नंदुरबार जाने वाली नंदुरबार पैसेंजर प्लेटफॉर्म नंबर दो पर आ रही है. इन यात्रियों को पैसेंजर में कृपया वो प्लेटफॉर्म नंबर दो.
साइड से साइड से
खानदेश तीर्थ श्री कपिलेश्वर मंदिर तापी पांझरा गुप्त कपिल गंगा मुडावद ते निंब येथील त्रिवेणी संगमावर परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी हंसानंद तीर्थ महाराज यांच्या उपस्थितीत श्रावण मास निमित्ताने त्रिदिवसीय पार्थिव शिवलिंग पूजन कार्यक्रमाचे आयोजन तीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान करण्यात आले आहे. तीस ऑगस्ट शुक्रवार रोजी गोवत्स पूजन तर एकतीस ऑगस्ट शनिवार रोजी शनी प्रदोष आणि एक सप्टेंबर रविवार रोजी महाशिवरात्री समाप्ती होणार असून उपरोक्त तीन दिवस भव्य प्रमाणात शास्त्रोक्तरित्या पार्थिव शिवलिंग पूजन होणार आहे. तरी इच्छुक भाविकांनी स्वतःचे पूजन साहित्य घेऊन कपिलेश्वर मंदिरावर सकाळी आठ वाजता उपस्थित राहावे. सकाळी आठ ते नऊ पार्थिव शिवलिंग निर्माण, सकाळी नऊ ते बारा पूजन आणि दुपारी बारा वाजल्यानंतर भोजन व्यवस्था मंदिरावरच राहील. तसेच अन्नदानासाठी ज्या भाविकांना मदत करायची आहे त्यांनी मंदिरावर पोहोच करावी आणि सर्वांनी पार्थिव शिवलिंग पूजनाचा लाभ मिळवून पुण्यफल प्राप्त करावे अशी विनंती वजा आवाहन महामंडलेश्वर हंसानंद तीर्थ महाराज भक्त मंडळ श्री क्षेत्र कपिलेश्वर मंदिर ट्रस्ट यांनी केले आहे.
खानदेश मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयात राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान आणि वाणिज्य व व्यवस्थापन प्रशालेच्या वतीने वाणिज्य पदवी स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी परिव्यय लेखांकनातील करिअरच्या संधी तसेच पदव्युत्तर स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी वाणिज्य व व्यवस्थापन शाखेतील नेटसेट स्पर्धा परीक्षांची तयारी या दोन्ही विषयांवर डी जे मालपाणी महाविद्यालय संगमनेर येथील प्राध्यापक डॉक्टर संदीप वडघुले यांच्या दोन व्याख्यानांचे आयोजन केले होते. त्यातील आपल्या पहिल्या व्याख्यानात त्यांनी नेट सेट या महत्त्वपूर्ण परीक्षांचे स्वरूप, आवेदन करण्याची पद्धती, पात्रतेच्या अटी, अभ्यासाची कार्यपद्धती याबद्दल विस्तृत अशा माहितीचे सादरीकरण केले. दुसऱ्या व्याख्यानात परिव्यय लेखांकनातील करिअरच्या संधी खूप विस्तृत आहेत आणि ते विविध उद्योगांत उपलब्ध आहेत. त्यामुळे वाणिज्य व व्यवस्थापनाचे शिक्षण ही काळाची गरज असून उद्याचे भविष्य हे कॉमर्सचे विद्याशाखेचे आहे, असे वडघुले यांनी सांगितले. यावेळी प्राचार्य डॉक्टर अरुण बी जैन, उपप्राचार्य व वाणिज्य व्यवस्थापन प्रशालेचे संचालक doctor Yogesh Torwane, doctor Dnyaneshwar Marathe, doctor Kiran Suryavanshi, doctor Kiran Bhagwat, doctor Anil Zalke, doctor Balaji Kamble आणि विद्यार्थी उपस्थित होते.